नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मातोश्रीवरती सर्वात मोठा जल्लोष. सुप्रीम कोर्टाने अखेर शिंदे गटाला फटकारले. शिवसेना आणि पक्षचिन्ह याबाबतची सर्वात मोठी सुनावणी. मित्रांनो, नेमकं काय घडलंय सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या महत्वाची बातमी बघूया सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणात सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. शिंदे गटाला लागणार घरघर. नेमकं काय केलंय मोठं वक्तव्य न्यायाधीशांनी? मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणात. आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नेमकं काय घडलंय पुढच्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड आणि तीही एकनाथ शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना याबाबतीत घडलेलं सर्वात मोठं वक्तव्य आणि याबाबत शिंदे गटात उडालेली खळबळ आणि ठाकरेंचा झालेला जल्लोष. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरेंची क्रेज खूप मोठ्या प्रमाणात होती. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर बहुतांश नेते आमदार तिकडे गेले आणि त्यानंतर मात्र ठाकरेंची क्रेज कमी होती काय अशी चर्चा मुंबईसह राज्यभरात सुरू झाली. मात्र तशा प्रकारचं कोणतंही कारण नव्हतं असं संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. ठाकरेंची क्रेज कमी व्हायला ते काही एकनाथ शिंदे नाहीत, ते काही नरेंद्र मोदी नाहीत असं मोठं वक्तव्य करत त्यांनी शिंदेसह भाजप नेत्यांना जोरदार फटका मारला आहे. मित्रांनो, आणि या बाबतीमध्ये शिवसेना ही लढाई कशी जिंकते याबद्दलही मोठं वक्तव्य केलंय. त्यानंतर मात्र शिवसेनेच्या संदर्भातील महत्त्वाची लढाई सुप्रीम कोर्टामध्ये पार पडली आणि सुप्रीम कोर्टातील या महत्त्वाच्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टातील न्यायाधीशांनी केलेल्या महत्त्वाच्या वक्तव्यावरून सध्या शिंदे गटात खूप मोठी खळबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मित्रांनो, नेमकं या निकालामध्ये काय म्हटलंय तेही आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरघर लागल्याचं चित्र शिंदे गटाने अधोरेखित केले होते. मात्र सर्वसामान्य शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक अजूनही ठाकरेंच्या पाठीमागे तेवढ्याच दिमतीने हिमतीने उभे आहेत असं सध्या बोललं जात आहे. एका सर्वेनुसार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून फक्त आणि फक्त नेते गायब झाले आहेत. शिवसैनिक आणि ठाकरेंना मानणारा वर्ग प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक वॉर्डामध्ये जशास तसा असल्याचं चित्र एका मुंबईतील संस्थेने हा सर्वे केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आगामी निवडणुकांमध्ये घाबरण्याची कोणतीही गरज कारण नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मित्रांनो, याच वेळी सध्या राज्याच्या राजकारणामध्ये ही मोठी घडामोड घडत असतानाच सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचं वक्तव्य केलंय. हे वक्तव्य असं आहे की शिंदेगटातील नेत्यांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी असं मानू नये की त्यांच्याकडे दिलेला पक्ष शिवसेना आणि दिलेल्या पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण हे तुमचं परमनंट चिन्ह नाही, ते तुमचं कायमचं चिन्ह नाहीये, ते तुमच्याकडून कधीही काढून घेऊ जाऊ शकतं, असं महत्त्वाचं वक्तव्य करून सध्या शिंदेगटात मोठी खळबळ उडून दिल्याचं चित्र निर्माण झालं आहे. तुमच्याकडे दिलेलं पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण हे तुमचं परमनंट नाहीये, यावरती अजून निकाल पेंडिंग आहे, तो निकाल लागायचा आहे, असंही मोठं वक्तव्य केल्यामुळे तुम्ही दिलेलं हे चिन्ह ठाकरेंचं आहे हे आपण कदापिही विसरू नका, असं देखील मोठं वक्तव्य केल्याने राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध शिंदे या केसला नवीन नवसंजीवनी मिळाल्याचं चित्र निर्माण झालंय. मित्रांनो, यावरूनच आगामी काळामध्ये सध्या शिंदेगटातून बहुतांश नेते आता शिंदेगट सोडून चालले आहेत, नवे नवे तर शिंदेगटातून निवृत्ती घेऊ लागले आहेत आणि आता आम्हाला खरी शिवसेनाही नको आणि शिंदेगटही नको असे त्यांनी फारकत घ्यायला सुरुवात केली आहे. आणि बहुतांश नेते आता एकनाथ शिंदेंची शिवसेना सोडून बाहेर निघाले असल्याने नेमकं शिंदेगटात चाललंय काय हा देखील मोठा प्रश्न सध्या सगळीकडेच विचारला जात आहे. यामध्ये माजी मंत्री तानाजी सावंत असतील, माजी मंत्री अब्दुल सत्तार असतील, सध्याचे मंत्री असणारे संजय शिरसाट असतील, त्याचप्रकारे माजी मंत्री दीपक केसरकर असतील, अशी महत्त्वाचे नेते, त्याचप्रमाणे भरत गोगावले, अशा प्रकारची नेत्यांची रांगच जणू काही शिंदेगटात लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ही जणू काही शिंदेकडून शिवसेना आणि पक्षाचं चिन्ह जाण्यासाठी आलेलं हे मुहूर्त आहे का, अशी सध्या चर्चा मुंबईसह देशभरात सुरू झाली आहे. मित्रांनो, यावरूनच महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काही दिवसामध्ये खूप मोठी उलाढाल होऊ शकते आणि पुन्हा एकदा पक्षाच्या चिन्हाविषयीचा निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागणार की काय अशी धाकधूक सध्या शिंदेगटाला लागल्याचं चित्र आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे गेट आउट शिंदे गट, तुम्हाला चिन्ह आणि पक्ष कधीच मिळणार नाही, ती तात्पुरती तुमची व्यवस्था होती असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, याच सर्वात महत्त्वाच्या वक्तव्यावरती राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ उडून राहिली आहे. आपणासही काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये हे कोल्ड वॉर रंगून कोण जिंकेल? सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी केलेलं महत्त्वाचं वक्तव्य याविषयी तुमचं मत काय आहे की शिवसेना आणि पक्षाचं चिन्ह हे तुमचं परमनंट नाही, या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे महाराष्ट्राच्या मनात नेमकं काय चाललंय, सुप्रीम कोर्टाच्या मनात चाललंय तेच महाराष्ट्राच्या मनात चाललंय का, याविषयी आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. नक्कीच याविषयी राज्या राज्यातून जिल्ह्या जिल्ह्यातून प्रसंग निर्माण होईल. शिवसैनिकांसाठी मात्र ही गोष्ट नक्कीच आनंदाची असू शकते असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्या यावरती प्रतिक्रिया व्यक्त करा. राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे पछाडतील का, त्यांना हरवतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.